आणि मुळात काय ना की सगळेजण काय अभ्यासक नसतात, त्यांनी हा अभ्यास करणं अपेक्षितच नाहीये. त्यांनी हे सांगणंच अपेक्षित नाही की त्यांना सिग्नल किती आहेत माहिती आहेत का, म्हणजे त्यांना आठवून सांगता येईल, पण लगेच काय पाठ असण्याची गरज नाही. लोक आपापल्या दैनंदिन आयुष्यात बि बिझी आहेत, त्यांचे त्यांचे प्रश्न आहेत, त्यांच्या त्यांच्या समस्या आहेत, कौटुंबिक गोष्टी आहेत, त्यामुळे त्यातच ते गुंतलेले असणार आहेत. लोकांना जर सिग्नल सांगता येत नसतील ना की किती सिग्नल सांगता येतात, तर ती चांगली गोष्ट आहे असं मानलं पाहिजे की मला कळलं पण नाही किती सिग्नल आहेत असं म्हणायला पाहिजे. खरं तर मला कळलं पण नाही माझ्या रस्त्यावर किती खड्डे आहेत. पण लोकांना जर आज आपण विचारलं की रस्त्यावर खड्डे तुमच्या आहेत का आणि किती आहेत, तर ते म्हणतील किती खड्डे कसे सांगू, रस्ता किती आहे सांगू शकतो मी फार तर. तर हा जो मुद्दा आहे की तुमचा गव्हर्नन्स असा इतका सीमलेस पाहिजे की मला जाणवलंच नाही, माझं सगळं स्मूथ चाललंय, इतकं ते सरळ पाहिजे. आणि त्याच्यासाठी माहिती उपयोगी पडते. मी तुम्हाला एक्झाम्पल देतो. आपल्या पुणे महानगरपालिकेने दोन हजार सतरामध्ये एक खोदकाम नियमावली नावाचा प्रकार तयार केला, जी ऑफिशियल स्वतःनी महापालिकेने स्वतः तयार केलेली, स्वतः अंमलात आणायचं ठरवून स्वतः मंजूर केलेली नियमावली आहे. पूर्ण रूल बुक आहे की कोणताही रस्ता खोदायचा असेल कोणीही, मग तो इंटरनेटचे केबल टाकणारे असू देत, नाहीतर पाणी पुरवठा विभागवाले असू देत, किंवा पाणी पुरवठ्यासाठी आता एल अँड टीला जसं चोवीस तास पाणी पुरवठ्यासाठी वेगळ्या कंपनीला दिलेलं आहे, तशी बाहेरची कोणती तरी कंपनी किंवा ठेकेदार असू देत, स्वतः महापालिकेचा विभाग असू देत, कोणताही, मग तो ड्रेनेज विभाग असो, पाणी विभाग असो, किंवा एम एस सी बी सारखी राज्य शासनाची एक यंत्रणा असू शकते जी थर्ड पार्टी आहे. अशा कोणालाही जर महापालिकेचा रस्ता खोदायचा असेल तर तो कसा खोदायचा, तो खोदत असताना काय काय गोष्टी करायच्या आणि तो नंतर बुजवायचा, याबद्दलची नियमावली ही तयार केली आहे दोन हजार सतरामध्ये. आता आपण माहितीबद्दल बोलतोय म्हणून त्या नियमावलीतल्या माहिती विषयक सांगतो. त्या खोदलेल्या जागी खोदण्याच्या वेळी हे काम कसलं आहे त्याची माहिती तिथे लिहिणं अपेक्षित आहे. हे काम कधी चालू होणार ते लिहिणं अपेक्षित आहे. हे काम कधी संपणार ते लिहिणं अपेक्षित आहे. तिथे वॉर्डन नेमणं अपेक्षित आहे, तिथे बॅरिकेड्स असणं अपेक्षित आहे, तिथे लाईट लावणं अपेक्षित आहे, दिवा की तिथे खोदलेलं आहे, अंधारात कोणीतरी पटकन जाऊ नये म्हणून. पाटी तिथे लावणं अपेक्षित आहे की हे काम कधी संपणार आहे, किती खर्च झाला आणि या कामासाठी जबाबदार व्यक्ती कोण आहे, त्या व्यक्तीचं नाव आणि फोन नंबर, म्हणजे तुम्हाला जर तक्रार करायची असेल तर फोन नंबर पण त्याच्यावर असला पाहिजे. ही सगळी माहिती त्या तिथे तुम्ही जर काम करत जिथे खोदकाम केलेलं आहे तिथे पाटी असली पाहिजे. शंभर मीटरपेक्षा जास्त खोदकाम असेल, कधी कधी पाईपलाईन किंवा ह्याच्यासाठी सरळ जास्त खोदकाम केलं तर तर दोन्ही बाजूंना पाटी लावली पाहिजे. त्याहीपेक्षा जास्त असेल तर मध्ये सुद्धा पाटी पाहिजे, तीच पाटी. म्हणजे काय की लोकांना माहिती दिली पाहिजे की इथे काय चाललंय.
आणि हे काम कधी संपणार आहे? माझा जर रोजचा जाण्याचा रस्ता असेल आणि तिथे मला सरकारने सांगितलं की बाबा रे तीस तारखेपर्यंत इथे काम चालणार आहे, तर मी निर्धास्त होईल ना. माझा रोजचा रस्ता आहे. आज काय घडतं, आज मी ऑफिसला जायला निघतो, माझ्या ठरलेल्या वेळी निघतो, मला दहाला पोहोचायचं आहे, मला माहिती आहे की अर्धा तास लागतो, मी साडेनऊ वाजता निघतो आणि अचानक रस्ता खोदलेला असतो. मला ऑफिसला पोहोचायला उशीर होतो कारण अचानक खोदल्यामुळे ट्रॅफिक जॅम असतो. आता मला पुढचं महिनाभर काम चालणार आहे का दोन दिवसात संपणार आहे का आठ दिवसात संपणार आहे काहीच माहीत नाहीये. हे कसलं काम आहे, ड्रेनेजचं आहे का पाणी पुरवठ्याचं आहे का अजून कसलं आहे, हेही मला कळत नाही. यातून काय होतं, सरकारबद्दलचा अविश्वास तयार होतो. काय कधी येतात कधी खोदतात कळत पण नाही, असा सगळा भाव तयार होतो. तर महत्त्वाचा मुद्दा हा आहे की या सगळ्याची माहिती जेव्हा दिली जाते तेव्हा सरकारबद्दलची एक सरकारी यंत्रणेबद्दलची विश्वासार्हता वाढते आणि त्यात रस असतो लोकांना. माझं सरकार काय करतंय, कसं करतंय, बरोबर करतंय का? म्हणजे काही ठिकाणी आम्ही थोडेसे महापालिकेच्या मागे लागून काही आमच्या भागातल्या ठिकाणी खोदकाम झाल्यानंतर रस्त्यावरती फलक लावायला लावले होते माहितीचे, आणि ते लावल्यानंतर माझ्याही म्हणजे ते आम्ही काम करण्यामध्ये नसलेले, ज्यांना माहीत नाही की हे काही नागरिकांच्या प्रयत्नातनं झालं होतं, त्यांनी सहज बोलता बोलता उल्लेख केला की हा फलक कसा लागला, अचानक महापालिका फलक कसे काय लावायला लागली. तर ही खूप चांगली गोष्ट असते कारण माहिती मिळते. मग ही अत्यंत छोटी गोष्ट मी सांगतोय की तुम्ही सरकार म्हणून जे काम करत आहात ते करत असताना माहितीचा फलक लावा. त्या त्याच फलकावरती हे पण लिहिलेलं असतं, समजा मी नवीन रस्ता तयार करत असेल तर त्याला डिफेक्ट लायबिलिटी पिरियड नावाचा प्रकार असतो. म्हणजे काय की आपल्या भाषेत वॉरंटी पिरियड, की किती वर्षासाठी हा रस्ता आहे, त्याच्या आत जर तो खराब झाला तर ठेकेदारांनी तो फुकट परत करून द्यायचा असतो. आता विचार करा, एखादा नवीन रस्ता नव्याने चकचकीत डांबरीकरण केलं जातंय किंवा काय सिमेंटचा रस्ता केला जातोय तुमच्या गल्लीतला, तुमच्या घराच्या बाहेरचा, त्याच्यावरती तुम्हाला फलकावरती दिसलं स्पष्टपणे की याचा डिफेक्ट लायबिलिटी पिरियड पाच वर्षाचा आहे आणि पहिल्याच वर्षी खड्डे पडले. विचारणार नाही ते नागरिक नागरिक विचारतील ना की पहिल्या वर्षी कसं काय खड्डे पडले, याचा तर पाच वर्षाचा डिफेक्ट लायबिलिटी पिरियड आहे. पण ती माहितीच नसेल तर विचारणार कसं? ब्युरोक्रॅट्स आणि राजकारणी हे आपल्या डोक्यावरती बसू शकतात कारण त्यांना माहिती असते. कोणत्याही महापालिकेच्या अधिक अधिकाऱ्याशी गप्पा मारायला तुम्ही जर गेलात, कोणती तक्रार घेऊन गेलात तर ते तुम्हाला चित्र विचित्र प्रचंड नियम, अधिनियम, अध्यादेश, ठराव असल्या भरपूर गोष्टी दाखवतील, सांगतील, त्याचे कलम दाखवतील वेगवेगळे की या सेक्शनमध्ये अमुक लिहिलंय, त्या सेक्शनमध्ये तमुक लिहिलंय, नाही नाही उच्च न्यायालयाचा एक विशिष्ट आदेश होता त्याच्यामुळे ते आपल्याला असं करता येत नाही वगैरे काहीही सांगतील. आणि या प्रचंड गुंतागुंतीमध्ये आपला नागरिक कोणताही जो तक्रार घेऊन जातो तो म्हणतो काय आता जाऊ देत, अशीच सगळी सिस्टीम आहे. तर हा जो प्रॉब्लेम आहे हा कशामुळे होतो, कारण माहिती नसते नागरिकाला. पण नागरिक जर थोडीशी माहिती घेऊन जाऊ शकला आणि ती माहिती परत अशाच ट्रान्सपरन्सीमुळे येऊ शकते की थोडीशी माहिती घेऊन जाऊ शकला की ही बघा ही दोन हजार सतराची नियमावली आहे, तुम्ही या नियमावलीनुसार नाही पाटी लावलेली आहे, तर ही नियमावली पाळायची नाही असं काही आहे का नियम दुसरा कोणता? तर अधिकारी म्हणतो नाही नाही ही नियमावली आहे, पाळायला पाहिजे.
तर ही गोष्ट महत्वाची, म्हणून ती माहिती महत्वाची आहे. माहिती मिळाली की डायरेक्ट काहीतरी एकदम भस्कन बदल होईल असं नाही. तो काय म्हणतात त्याला, टूल येते. तुमच्या घरात स्क्रू ड्रायव्हर असला पाहिजे का? स्क्रू ड्रायव्हर काय एक साधन आहे, टूल आहे. ज्यावेळी गरज पडते तेव्हा तुम्हाला स्क्रू ड्रायव्हर बाहेर काढता आला पाहिजे आणि तुम्हाला स्क्रूनी गोष्टी फिट केल्या पाहिजे. तर आता सरकारचा स्क्रू ढिला झाला असेल तर माहितीचा स्क्रू ड्रायव्हर कायम आपल्या हाताशी पाहिजे आणि तो आपल्याला हातात असण्यासाठी ती ट्रान्सपरन्सी असणं गरजेचं आहे. रोज आपल्याला स्क्रूड्रायव्हर खिशात घेऊन फिरायची गरज नाही, अभ्यासकांनी ते करावं ज्यांचं कामच ते आहे. त्यामुळे लोकांना क्युरिओसिटी असते का किंवा लोकांना याचा काही उपयोग आहे का माहितीचा, याचा स्पष्ट उत्तर हो असंच आहे आणि लोकांना माहिती दिलीच पाहिजे. हे मॉरल ऑब्लिगेशन आहे सरकारचं लोकशाहीमधल्या, की ज्या लोकांच्या जीवावर, ज्या लोकांच्या पैशावर हा देश चालतो, ज्या जे लोक या देशाचे मालक आहेत त्या लोकांना तुम्ही माहिती नाही देणार तर कोणाला देणार? तुमच्याच पाशी ठेवणार, तुम्ही कोण एलिट? तर हे आपल्याला प्रश्न विचारलाच पाहिजे.